Awaaz India news channel, शोध सत्याचा.
राज्याचे कामगार मंत्री आकाश फुंडकर यांनी बुधवार रोजी नवी मुंबई सानपाडा येथील सुरक्षा रक्षक मंडळ बृहन्मुंबई आणि ठाणे जिल्हा या मंडळाला भेट दिली आहे. सदरील भेट ही मंडळाचा आढावा घेण्यासाठी असल्याचं यावेळी फुंडकर यांनी सांगितलंय. यावेळी काही संघटनांनी फुंडकर यांची भेट घेतली असता समस्यांचा पाढाच मांडला. राज्यातील चौदा सुरक्षा रक्षक मंडळाचे एकत्रीकरण विलनीकरण करून राज्य पातळीवरती एकच बोर्ड निर्माण करून त्यावरती सचिव आयुक्त दर्जाच्या अधिकाऱ्याची नियुक्ती केली तर राज्यातील लाखो सुरक्षा रक्षकांना न्याय मिळेल. अनुकंपावरील भरती बंद असल्याने आज मितीस अनेक महिला कामापासून वंचित आहेत. त्यामुळे ती स्थगिती उठवून तात्काळ अनेक महिलांना न्याय मिळावा. मंडळात अधिकारी आणि कामगार वर्ग कमी असल्याने मंडळाची अधोगती होतीये, तर दुसरीकडे इतर मंडळे अतिक्रमण करत असल्याने अनेकांना रोजगार मिळत नाहीये. त्यामुळे ठोस भूमिका घेणं हे गरजेचं आहे. कर्मचाऱ्यांच्या पगारातून बेचाळीस टक्के लेव्ही कपात होऊनही त्यांना चांगल्या दर्जाच्या वस्तू मिळत नाहीत, तर अनेक ठिकाणी पगारही वेळेवरती होत नाहीत. जर मंडळ लेव्ही घेत असेल तर पगार वेळेवर व्हायला हवेत, अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. त्याचवेळी लेव्हीची रक्कम जर कमी करण्यात आली तर सुरक्षा रक्षकांच्या पगारात वाढ होईल, अशी अपेक्षा यावेळी संघटनांनी व्यक्त केली आहे.
जे नॉर्मल सुरक्षा रक्षक आपल्या इथे सुरक्षा रक्षक मंडळाकडनं घ्यायचे असा हायकोर्टाचा एक निर्णय, तरी आपल्याला प्रचंड प्रमाणात सध्या अतिक्रमण झालं. तुम्ही त्यातनं तोडगा शंभर टक्के काढाल अपेक्षा.
आज आज साडे नऊशे सुरक्षा रक्षकाची मागणी आहे आस्थापनेची. आपल्याकडं प्रतीक्षा क्रमांकावरती सुरक्षा रक्षक नसल्यामुळे ते आस्थापनेला आपण सुरक्षा रक्षक पुरवू शकत नाही साहेब. काय कंपनीची पत्र आले तर आम्हाला सुरक्षा रक्षक द्या, परंतु मंडळाकडे सुरक्षा रक्षक नसल्यामुळे आपण सुरक्षा रक्षक देऊ शकत नाही. त्याच्यामुळं काय मंडळाची प्रगती सध्या ह्या दोन तीन महिन्यात फार नाजूक झालेली आहे. आपण शासन म्हणून ह्याच्यात लक्ष घातलं तर मंडळाची प्रगती होण्यास वेळ लागणार नाही. आणि कायद्याची अंमलबजावणी साहेब महाराष्ट्रात अगदी प्रभावीपणे झाले तर माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याचा दावा आहे, महाराष्ट्रात जवळजवळ नऊ ते दहा लाख बेरोजगारांना रोजगार उपलब्ध होऊ शकतो. आणि महाराष्ट्रातलं हे सगळ्यात बलाढ्य सुरक्षा रक्षक मंडळ म्हणून उदयाला येईल. फक्त शासनाने अंमलबजावणी करायची. आणि आज अंमलबजावणी प्रभावीपणे होत नसल्यामुळं माझं म्हणणं आहे की साहेब, कायदा एकोणीसशे एक्क्याऐंशी ला बनला, आज बेचाळीस वर्ष झाले, आजही फक्त दहा टक्के सुरक्षा रक्षकांना कायद्याचं संरक्षण मिळालेलं आहे. आजही नव्वद टक्के सुरक्षा रक्षक ठेकेदाराच्या वेठबिगारीत काम करतात.
आणि त्यांना न्याय मिळत नसल्यामुळं ते मंडळाकडे यायला धजावत नाहीत. ठेकेदाराची दहशत असल्यामुळे ते मंडळाला व्यवस्थित माहिती देऊ शकत नाही आणि मंडळाला माहिती न मिळाल्यामुळं मंडळ त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई करू शकत नाही. तर आमची विनंती आहे कामगार प्रतिनिधी म्हणून आपण सगळ्या संघटनाच्या प्रतिनिधीला जर एक तासभर जर वेळ दिला तर सुरक्षा रक्षकांच्या व्यथा आणि मंडळाच्या अडचणी आपल्याला अवगत होतील आणि त्याप्रमाणे तुम्हाला पुढचं कार्य करायला सुलभ जाईल. एवढीच मी कामगाराच्या वतीने आपल्याला विनंती करू इच्छितो.
यावर योग्य तो विचार करण्यात येईल असं यावेळी राज्याचे कामगार मंत्री आकाश फुंडकर यांनी बोलताना सांगितलंय.
आजच्या दौऱ्याबद्दल जो आज आपला सुरक्षा रक्षक मंडळाचा
हे काही रुटीन दौरा आहे, आम्ही रिव्ह्यू घेत असतो सगळ्या मंडळांचा, त्यातला एक भाग म्हणून आज सुरक्षा रक्षक मंडळाचा रिव्ह्यू घेण्यासाठी आलेलो.
आपल्या राज्यामध्ये चौदा मंडळ आहे, तो एकत्रीकरणाचा विषय गेल्या अनेक वर्षापासून इथं प्रलंबित आहे.
नाही, आता ह्या सगळ्या गोष्टींचाच आम्ही आज रिव्ह्यू घेतोय. सगळ्या संघटनांच्या काय भूमिका आहेत, आमच्या विभागासमोर काय प्रश्न आहे, हे सगळ्या गोष्टी विचार करून आम्ही निर्णय करू.
इतर आस्थापनांप्रमाणेच याही मंडळावरती एखादा I P S अधिकारी, I A S अधिकारी असावा, जेणेकरून मंडळाला एक चांगली शिस्त, मंडळाला चांगली चालना मिळेल.
नाही, ह्या सगळ्या भूमिका आमच्या आहेतच आणि ही सध्याचे असलेले अधिकारी ते चांगलं काम करतातच आहे. I P S असणंच असं जरुरी नाही, पण सगळ्या सुरक्षा रक्षक मंडळांची ट्रेनिंग झाली पाहिजे अशी आमची भूमिका आहे. त्या दृष्टीने आम्ही बघू, आता निर्णय होईल.
जर सानपाड्यात हे जर सुरक्षा रक्षक मंडळ, इतर मंडळाची बरीच दयनीय अवस्था आहे, त्या ठिकाणी कोणतंही तारतम्य मिळताना दिसून येत नाही. राज्यामध्ये इतर मंडळांची अवस्था फार बिकट असल्याचं दिसून येतं.
मी आपल्याला तेच सांगतोय, आम्ही तोच रिव्ह्यू घेण्यासाठी आलो आहे. आणि काय मुंबई आणि इतर जिल्ह्यांच्या ज्या परिस्थिती आहेत त्या वेगवेगळ्या आहेत. तुम्ही मुंबई आणि इतर जिल्ह्यांना समान हे करू शकत नाही, कम्पेअर करू शकत नाही. त्यामुळे त्या त्या जिल्ह्याच्या परिस्थितीनुसार ते त्या मंडळांचं काम चालत असते. त्या दृष्टीने सगळ्या मंडळांचं काम सुधारावं या दृष्टीने आम्ही काम करणार.